सुस्वागतम सुस्वागतम. नमस्कार, मी Pallavi Padte. आज या मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवासाठी जमलेल्या माझ्या मैत्रिणींचे खूप खूप मनापासून स्वागत. काही क्षण या सणाच्या निमित्ताने आपण मैत्रिणींना भेटतो, तोच काय मनाला क्षणांचा विसावा मिळतो. राहते अनुभवांची गोड साठवण, सोनेरी संध्याकाळी क्षणांची आठवण. बहुधा म्हणूनच साजरा केला जातो हा सण. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की हे मकर संक्रांतीचं हळदी कुंकू जे आहे ते आपण रथसप्तमीपर्यंत साजरं करू शकतो. तर या हळदी कुंकवासाठी अनेक स्त्रिया विविध रंगाच्या साड्या परिधान करून जात असतात, पण त्या साड्यांच्या मनातही काही प्रश्न येत असतील ना, येत असतील की नाही? तर इथे साड्यांच्या मनात डोकावणारी एक हास्यात्मक, कल्पनात्मक पण वास्तववादी अशी एक कविता मी इथे सादर करत आहे. आणि बरं का, या कवितेत आपल्याला साडी ताई असं म्हणते आहे, लक्षात ठेवा. चला तर ऐकूया कपाटात काय चर्चा चालू आहे या साड्यांची.
साडी म्हणते, साडी म्हणते रोज रोज कोणता हा अनोखा ग खेळ. साडी म्हणते रोज रोज हा कोणता अनोखा ग खेळ. कपाटातील प्रत्येक साडी नेसायला हिला मिळतो बरा वेळ. कपाटातील प्रत्येक साडी नेसायला हिला मिळतो बरा वेळ. ऐकलं होतं काल अगं, ऐकलं होतं काल अगं, नवरा म्हणतो हिचा काढून ठेवशील पलंगावर रोज, काढून ठेवशील पलंगावर रोज आता साड्यांचा ढीग, काढून ठेवशील पलंगावर रोज आता साड्यांचा ढीग. मुलंही म्हणतील संध्याकाळी आई जाण्याआधी जेवणाचं तेवढं करून निघ. मुलंही म्हणतील आई संध्याकाळी जाण्याआधी जेवणाचं तेवढं करून निघ. ही नेसू का ती नेसू, ही नेसू का ती नेसू वेळ काढशील, ही नेसू का ती नेसू वेळ काढशील. कोणतीही नेस बरं तू छानच दिसशील, कोणतीही नेस बरं तू छानच दिसशील. साठवणीतली काळी साडी त्यात म्हणते, मकर संक्रांत सण ग बाई, मकर संक्रांत सण ग बाई, माझा मोठा मान. याही वर्षी नवीन मैत्रीण आली असती, याही वर्षी नवीन मैत्रीण आली असती, पण ताईदादांच्या कट्टीमुळे बहुधा माझ्यासोबतच ताईला घ्यावं लागणार हळदी कुंकाचं वाण, हळदी कुंकाचं वाण. थोड्या दुःखी साडीला एक साडी म्हणते, तुझा नंबर याही वर्षी नाही लागला, तुझा नंबर याही वर्षी नाही लागला. असू दे की तुझ्याही सोबत असेलच की ताईच्या आठवणींचा कोना वेगळा, तुझ्याही सोबत असेलच की ताईच्या आठवणींचा कोना वेगळा. आता नाही तर नंतर तरी, आता नाही तर नंतरच तरी तुझ्यासोबत एखादा सण होईल साजरा, तुझ्यासोबत एखादा सण होईल साजरा. दागदागिने भांडी कुंडी, दागदागिने भांडी कुंडी भरलेले अनेक खण, दागदागिने भांडी कुंडी भरलेले अनेक खण. पण साडी खरेदी तिच्यासाठी अगदी मौल्यवानच क्षण, पण साडी खरेदी तिच्यासाठी अगदी मौल्यवानच क्षण. साडी म्हणजे, साडी म्हणजे जणू तिचा जीव की प्राण, साडी म्हणजे जणू तिचा जीव की प्राण. दरवर्षी चिंता हीच काय देऊ मी वाण, दरवर्षी चिंता हीच काय देऊ मी वाण. एक साडी ताईची बाजू घेऊन म्हणते, अगं या खेळात ताई आपल्यासाठी, अगं या खेळात ताई आपल्यासाठी तयारी करते. मॅचिंग बांगड्या, टिकली, नथ, ब्लाऊज अन बऱ्याच साज शृंगारांची, अन बऱ्याच साज शृंगारांची. कळत नकळत आपलीही भेट होते की, कळत नकळत आपलीही भेट होते की आपल्यासारख्या सुंदर सुंदर सखींशी, कळत नकळत आपलीही भेट होते की आपल्यासारख्या सुंदर सुंदर सखींशी. पैठणी, भरजरी, काठपदरी, रेशमी, पैठणी, भरजरी, काठपदरी, रेशमी, ताईला सर्वांशीच सारखा लळा, ताईला सर्वांशी सारखाच लळा.
लाड करते प्रत्येकीचे, लाड करते प्रत्येकीचे, जुनी नवीन असं काही नाही तिच्याकडे, जुनं नवीन असं काही नाही. लाड करते प्रत्येकीचे, लाड करते प्रत्येकीचे आणि लावते आईवानी जिव्हाळा, लावते आईवानी जिव्हाळा. मीही आनंदी ताईही आनंदी, मीही आनंदी ताई आनंदी, सण नटतो आगळा, सण नटतो आगळा. एक समजूतदार साडी त्यात म्हणते, बरीच वर्ष बरीच वर्ष जपते की आई आशेनं तिची मऊसूत साडी, बरीच वर्ष आई जपते की आशेनं तिची मऊसूत साडी, बनते प्रेमाची बाळाची उबदार गोधडी, बनते उबदार प्रेमाची बाळाची गोधडी. ताईची बेबी कशी हुशार न बोलकी, ताईची बेबी कशी हसरी न बोलकी, काठपदर खण्यांच्या साड्यांची तोरणं पर्स परकर न पोलकी, अहो परकर न पोलकी. म्हणूनच म्हणूनच जुनं ते सोनं समजू नका वेळ, म्हणूनच जुनं ते सोनं समजू नका वेळ, जुन्याला नाविन्याने घडवण्याचा परत आलाय ट्रेंड, अहो परत आलाय ट्रेंड. खरं तर खरं तर साडी म्हणजे तिचं न संपणारं प्रेम न विषय, खरं तर साडी म्हणजे तिचं न संपणारं प्रेम न विषय. मन काही भरे ना कितीही करा संचय, मन काही भरे ना कितीही करा संचय. साडी म्हणजे तिची अगदी तीक्ष्ण पारख, साडी म्हणजे तिची अगदी तीक्ष्ण अशी पारख, संस्कृती परंपरेची साडी एक ओळख, साडी एक ओळख. दगदगीच्या या जीवनी, दगदगीच्या या जीवनी तिची पळता पळता गाडी, दगदगीच्या या जीवनी तिची पळता पळता गाडी, न सांगता समजणारी फक्त एकच तिच्या आईची साडी, न सांगता समजणारी फक्त एकच तिची आईची साडी. दिवसभर बागडली, दिवसभर बागडली जरी, जरी या शब्दाला इथे अर्थ आहे, दिवसभर बागडली जरी समजून ती नाजूक फूल, दिवसासरता खरंच विसरू शकेल का तिची चूल न मूल, दिवसासरता खरंच विसरू शकेल का ती तिची चूल न मूल, नाही ना. म्हणूनच एक हास्य करत मध्येच खोडकर साडी म्हणते, अगं हळदी कुंकवाच्या या कार्यक्रमात, अगं या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आपल्या कानांवर येतात की छान छान गप्पा, आपल्या कानांवरही येतात की छान छान गप्पा, ही कुठून घेतलीस, ती कुठून घेतली, ही कितीला घेतलीस, ती कितीला घेतलीस. अगं या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात आपल्या कानांवर येतात की छान छान गप्पा, मनात काय अन कपाटात काय, मनात काय अन कपाटात काय, घराच्या कानाकोपऱ्यात सामावलेला तिच्या आठवणींचा कप्पा, तिच्या आठवणींचा कप्पा.
दररोज पार करत अनेक संकटांचा टप्पा, दररोज पार करत अनेक संकटांचा टप्पा. तुम्ही काही म्हणा, तुम्ही काही म्हणा, रोज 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 साज शृंगारासहित आपल्याला नेसणं तिच्यासाठीही नसतो दिवस सोपा, ताईसाठीही नसतो दिवस सोपा. धन्यवाद.
अप्रतिम.